सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं भद्रकाली युवक मंडळ मोहन मास्तर संघ यांच्या वतीनं भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मंडळाने वेगवेगळ्या सांस्कृतिक आणि स्पर्धात्मक उपक्रमांचं आयोजन केलं असून लहान मुलांसाठी हा उपक्रम विशेष आकर्षणाचा ठरलाय. भद्रकाली भाजी बाजार परिसरातील वावळे पटांगण येथे झालेल्या या चित्रकला स्पर्धेसोबतच रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा असे विविध उपक्रम घेण्यात आले. परिसरातील लहान मुले तसेच रहिवाशांनी उत्साहानं सहभाग घेऊन नवरात्रोत्सवाचा आनंद अधिकच वाढवलाय. या कार्यक्रमासाठी श्रीकांत वावरे, चेतन वावरे, मयुरेश कोथमिरे, श्रीकांत दिसे, सचिन ढोबळे, विजय सांगळे, मुस्ताक शेख, हरी मोरे, सनी परदेशी, राहुल केनंजाळे, ओम लासुरे, चेतन रंगशिंदे, भूषण सोनवणे यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भद्रकाली युवक मंडळाने समाजातील लहानग्यांच्या कला, गुण आणि स्पर्धात्मकतेला प्रोत्साहन देण्याचा सुंदर उपक्रम राबवला असून परिसरातील नागरिक आणि पालकांकडून याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
नमस्कार, मी चेतन संजय वावरे. भद्रकाली युवक मंडळ व मोहन मास्तर तालीम संघाने नवरात्र उत्सव 2025 मध्ये आज चित्रकला स्पर्धा भरवलेली आहे. आपण बघू शकता की किती उत्कृष्ट प्रतिसाद मिळतोय लहान मुलांचा आम्हाला. आणि उद्याच्या दिवशी महिलांची तसेच बालगोपालांची रांगोळी स्पर्धा आहे आणि सोमवारच्या दिवशी निबंध स्पर्धा आहे. तरी मी नाशिककरांना विनंती करतो की त्यांनी उद्याच्या आणि परवाच्या कार्यक्रमात सुद्धा असाच प्रतिसाद देऊन मंडळाला सहकार्य करावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. त्याचं हे 53वं वर्ष आहे. आम्ही कार्यक्रम करतोय 53 वर्षांपासून.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.